दोन दोन मिनिटं दोन मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शंभर दिवस शेळी म्हणून राहण्यापेक्षा चार दिवस वाघ म्हणून जगा. तुम्हाला मला उपदेश देणारे तुमचे आमचे उद्धार करते आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आमचे नेते आदरणीय संजय भैया सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त या मंचकावर असणारे इंदापूर नगरीतील तसेच आदरणीय भरणे मामा यांचे बंधू आता मला नाव माहीत नाही कारण मी सातारा जिल्ह्यातून आलेलो आहे. माझ्यासोबत या स्टे मंचकावर संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत काम करणारे आमचे साताऱ्याचे युवक अध्यक्ष सोमनाथ भाऊ धोत्रे महिला आघाडीच्या अध्यक्षा सविता सपकाळ तसेच महाबळेश्वर तालुक्याचे अध्यक्ष जावली तालुक्याचे अध्यक्ष आणि सर्व आमची साताराहून आलेली टीमच्या वतीनं मी भैयांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. भैयांसाठी एकदा टाळ्यावर करून टाळ्या हा जोरात टाळ्या वाजवायच्या. कारण हे स्वाभिमानी नेतृत्व भरणे साहेब याच्या अगोदर आम्हाला मिळालं नाही. आमचा उगाच आतापर्यंत कडीपत्ता कसा असतो कालवनातला तशीच अवस्था झाली. आणि या नेतृत्वामुळं कुठंतरी आम्हाला समाजहित प्रती काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं निश्चितपणे आम्ही सोनं करू. कारण खडकावर लावलेलं रोपटं हे साहेब. ते आज ना उद्या शंभर टक्के ह्याला फळं निर्माण होणार. हे संजय भाया साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्याला मी आवर्जून सांगू इच्छितो. कारण आतापर्यंत दलित नेत्याने एक सायकल बी वाटली ना मी प्रत्येक भाषणात सांगतो भैया साहेबांच्या समोर. कारण आतापर्यंत आमचे नेते सगळे स्वार्थी झाले. आणि स्वार्थी झाल्यामुळं आमचा कार्य आमच्यासारखा कार्यकर्ता अक्षरशः त्या फक्त सतरंजा उचलण्यातून विजय असो म्हणण्याचा कार्यकर्त्यांचा आतापर्यंत आमचं वाया गेलं. बरोबर आहे का नाही? चूक सांगा. आणि यामुळं मला असा अभिमान वाटला की भैयासाहेबांनी सातारा जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर दिली आणि भैयासाहेब ती कोणत्या पद्धतीने मी पार पाडतोय आपण माझ्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही पाहताय. तुमचा ग्रेट हा शब्द मला खूप काय करण्यासाठी उर्मी देतो आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त मला अजून एक उर्मी आलेली आहे की खरोखर मी आपल्यासोबत काम करतोय मला खूप स्वाभिमान वाटतोय. आणि सगळ्यांनी तुम्ही सांगितले की मैत्री जपण्याचा नेता आहे. तर मैत्री जमण्याचा नेता निश्चितपणे पण आमचा नेता हा स्वाभिमानी आहे ह्याचाच आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि महत्वाची सगळ्यात गोष्ट म्हणजे भरणे बाबांच्या बंधूंना माझी एक विनंती आहे. आता मी जास्त वेळ बोलणार नाही भैयासाहेबांनी सांगितले किरणजी दोनच मिनिटात उरका. आमच्या भैयासाहेबांना तुम्ही मान सन्मान द्या. भैयासाहेब तुमच्या पाठीमागं उभे राहतील ही एवढी तुम्हाला घावी देतो कारण ह्या सगळ्यांच्या वतीने शब्द देतो. भैयासाहेबांना महामंडळात तुम्ही शंभर टक्के आग्रही भूमिकेतून भरणे मामांना माझा एक निरोप द्या सातारा जिल्हाध्यक्षाचा म्हणून की भैयासाहेबांना महामंडळावर संधी द्या आमच्या कार्यकर्त्यांचं सोनं होईल आणि भैयासाहेबांना शुभेच्छासाठी मोठं व्हा म्हणतोय कारण भैयासाहेब मोठे झाले तर हे माझा कार्यकर्ता माझ्या महिला भगिनी मोठी होणार आहे. आणि ही महिला भगिनी आणि ह्यो कार्यकर्ता हा पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. जय भीम जय बुद्ध जय भारत जय संविधान.
धन्यवाद.